स्मार्ट सिटी प्रकल्पात स्मार्ट ठेकेदाराचा गोंधळ, ओव्हर स्मार्ट अधिकाऱ्यांची पाठराखण, फुटपाथ आणि सायकल ट्रॅकची लागली वाट. के एस बी चौक ते कुदळवाडी चौक बी आर टी फुटपाथ आणि सायकल ट्रॅकची दुर्दशा. सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे यांची ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील काळेवाडी फाटा ते देहू आळंदी रोडवरील के एस बी चौक ते कुदळवाडी चौक या बी आर टी रस्त्याच्या लगत असणाऱ्या फुटपाथ आणि सायकल ट्रॅकच्या सुशोभीकरणासाठी महानगरपालिकेच्या बी आर टी स्थापत्य विभागाने स्मार्ट सिटी या प्रकल्पांतर्गत करोडो रुपये खर्च केले होते. मात्र काम झाल्यानंतर काही दिवसांतच विद्युत विभागाने बी आर टी एस स्थापत्य विभागाची कोणतीही परवानगी न घेता पथदिवे बसवण्यासाठी नवीन बनवलेला सायकल ट्रॅक व फुटपाथ खोदाई करून खराब केला. हे काम एम बी इलेक्ट्रिकल कंपनी या ठेकेदाराने कोणत्याही परवानगीविना आणि पावसाळ्यात खोदकाम न करण्याच्या आयुक्तांच्या आदेशाचे उल्लंघन करत हे फुटपाथ आणि सायकल ट्रॅक खराब केले. अशा प्रकारे करोडो रुपयांचा खर्च करून तयार केलेला दर्जेदार फुटपाथ आणि सायकल ट्रॅक खराब झाल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे यांनी याबाबत कडक कारवाईची मागणी केली आहे.
नमस्कार, मी सुनील शिंदे, सामाजिक कार्यकर्ता. आपण आता केएसबी चौक ते कुदळवाडी या रस्त्यावर उभे आहोत. या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत महानगरपालिकेने करोडो रुपये खर्च करून फुटपाथ आणि सायकल ट्रॅक बनवण्यात आला होता. त्या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून ज्या वेळेस हे काम काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी पूर्ण झाले होते, पण स्थाप विद्युत विभागाने कुठल्याही प्रकारची परमिशन न घेता हे काम अशा प्रकारे अशा प्रकारे काम करण्याचं करण्यात आलेलं आहे. ज्या तर विद्युत विभागाने हे पथदिवे बसवण्याचं काम स्थापत्य विभागाची कुठलीही परमिशन न घेता हे काम करण्यात आलेलं आहे. काम अशा प्रकारे केलं आहे त्यांनी की पूर्ण सायकल ट्रॅक आणि फुटपाथचं एकदम खराब पद्धतीने काम करण्यात आलेलं आहे की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची परमिशन त्यांनी विद्युत विभागाने घेतलेली नाहीये. त्यांचं काम होतं स्थापत्य विभागाची परमिशन घ्यावी, ही वारंवार तक्रार आयुक्तांकडे आपण याची मागणी केली होती, माहिती अधिकारामध्ये माहिती मागवली होती, पण स्थाप विद्युत विभाग स्थापत्य विभागाचं म्हणणं होतं की आम्ही हे काम विद्युत त्यांना सांगितलं होतं, पण विद्युत विभागाने स्थापत्याची कुठलीही परमिशन न घेता हे काम केलेलं आहे, करोडो रुपयांचा खर्च करून.
आमचं म्हणणं आहे की आयुक्तांनी ह्या संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं आणि ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी मिळून न कुठलीही स्थापत्य विभागाची परमिशन घेत न घेता हे काम नागरिकांचा करोडो रुपये खर्च करून जे काम करण्यात आलेलं आहे त्यांच्यावर कारवाई तत्काळ करावी, एवढी आमची मागणी आहे आयुक्तांकडे.
त्यांनी ठेकेदार एम बी इलेक्ट्रिकल कंपनी तसेच विद्युत विभागातील संबंधित अभियंते, उपअभियंते आणि जॉईंट सिटी इंजिनियर यांच्यावर तत्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. याचा सविस्तर आढावा घेतला आहे गणेश मोरे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी गणेश मोरे. आपण पाहताय CITY PLUS MARATHI. आपण सध्या आता पिंपरी चिंचवड शहरातील के एस बी चौक ते कुदळवाडी चौक या मार्गावरील बी आर टी रोड लगत आहोत. या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापूर्वी बी आर टी एस स्थापत्य विभागाने स्मार्ट सिटी अंतर्गत या ठिकाणी जे आहे ते रोड लगत जे फुटपाथ आहेत आणि सायकल ट्रॅक तयार केले होते. तर या यासाठी महानगरपालिकेने करोड रुपये खर्च केले होते. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणी पथदिवे बसवण्यासाठी विद्युत विभागाच्या ठेकेदाराने आणि विद्युत विभागाने यावरती जो हा ट्रॅक बनवला होता आणि फुटपाथ बनवलं होतं, तर हे खराब करून आपण या ठिकाणी पाहू शकताय की अशा प्रकारचं हे खराब काम करून जो ट्रॅक आहे, सायकल ट्रॅक असेल किंवा फुटपाथ असेल, त्याची पूर्णपणे वाट लावलेली आहे आणि हे चांगलं काम जे आहे ते पूर्णपणे खराब केलेलं आहे. हे अशा पद्धतीने आपण पाहू शकताय. हा जवळपास दोन किलोमीटरचा हा हे अंतर आहे आणि सर्वत्र हे अशा पद्धतीचं खराब काम केलेलं आहे. पावसाळ्यात खोदकाम करू नये असा महानगरपालिका आयुक्तांचा आदेश असताना देखील या ठेकेदाराने या ठिकाणी खोदकाम केलं. हे खोदकाम करताना स्थापत्य विभागाची परवानगी घेणं अपेक्षित होतं, परंतु स्थापत्य विभागाची कोणतीही परवानगी न घेता या ठिकाणी या ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी आपली मनमानी कारभार करून हा पूर्णपणे महानगरपालिकेचा आणि करदात्या नागरिकांचा जो आहे तो करोडो रुपये खर्च जो आहे तो पाण्यात घालवलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे यांनी या ठेकेदारावरती आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी म्हणून आयुक्तांना काही दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं, परंतु आयुक्तांकडून अद्यापही त्या ठेकेदारावरती आणि अधिकाऱ्यांवरती कोणतीही कारवाई झालेली नाहीये. संबंधित ठेकेदारावरती आणि अधिकाऱ्यांवरती, त्यामध्ये अभियंते असतील, उपअभियंते असतील, जॉईंट सिटी इंजिनियर असतील, यांच्यावर देखील कारवाई करावी, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी सामाजिक कार्यकर्ते सुनील शिंदे यांची मागणी आहे. काही दिवसापूर्वी आयुक्तांनी खराब काम करणाऱ्या आणि पालिकेला खड्ड्यात घालणाऱ्या जवळपास अकरा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट केलं, काळ्या यादीत टाकलं. त्याच धर्तीवरती करोड रुपये या पद्धतीने नागरिकांचा जो करोड रुपये जो पैसा आहे, कररूपी पैसा आहे, खड्ड्यात घालणाऱ्या या एम बी इलेक्ट्रिकल या ठेकेदाराला देखील काळ्या यादीत टाकावं असं सुनील शिंदे यांचं म्हणणं आहे. आता आयुक्त यावरती काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सिटी प्लस मराठीसाठी मी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.